तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rk. Coaching Classes मध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या क्लासेसची हे वेबसाईट आहे, इथे लिहिलेली आहे बघा R C C science dot blogspot dot com. या जर वेबसाईट वरती गेलात तर तुम्हाला या टाकी या ठिकाणी वर्ग दहावी विज्ञान विषयाचं बरंचसं काही स्टडी मटेरियल मिळून जाईल. त्या ठिकाणी सर्वात महत्वाची गोष्ट, जर तुम्ही या ठिकाणी खालच्या साईडला गेलात तर बघू शकता तुम्ही, हे पहा आणखीन थोडंसं खालच्या साईडला, तर इथं ऍट the last moment एक महत्वाची गोष्ट आहे जे तुमच्या कामाची आहे आणि मोफत आहे. हे तुम्हाला मोफत भेटणार आहे. पहा, लक्ष द्या, या ठिकाणी दिलेलं आहे वर्ग दहावी सायन्स डिक्शनरी, अगदी मोफत तुम्ही याला डाउनलोड करू शकता. डाउनलोड करण्यासाठी एकदम सोपी पद्धत आहे. काय करायचं, यावरती तुम्ही क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन प्रकारचा इंटरफेस येणार आहे. ठीक आहे, हे अशा प्रकारचा इंटरफेस येईल आणि मग या ठिकाणी तुम्ही इथे जे डाउनलोड ऑप्शन दिसतंय, दिसते सर्वांना इथे डाउनलोड ऑप्शन, या डाउनलोड ऑप्शन वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही क्लिक करू शकता. या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमचा एक नवीन टॅब उघडी होईल आणि नवीन टॅब मध्ये तुम्हाला जी काही डिक्शनरी आम्ही टाईप करून ठेवलेली आहे ती तुम्हाला मिळून जाईल. ही डिक्शनरी अगदी मोफत आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अगदी मोफत डिक्शनरी मिळणार आहे. त्याच्यामुळं जे काही गरजू विद्यार्थी आहेत, जे बाहेरून डिक्शनरी विकत घेऊ शकत नाहीत, त्या ते विद्यार्थी काय करू शकतात, ही डिक्शनरी विकत घेऊ शकतात. पाहू शकता या ठिकाणी अं, हे डिस्क्लेमर आहे आणि प्रत्येक चॅप्टर चॅप्टर वाईज इथं पहा बघा, ग्रॅव्हिटेशन चॅप्टर आहे, त्याचे एक आणि दोन पेज वरती शब्द आहे. तुम्हाला प्रत्येक चॅप्टर आणि त्याचा पेज नंबर सुद्धा दिलेला आहे आणि तुम्ही पुढे पाहू शकता तुम्हाला शब्द सुद्धा मिळून जातील. हा पहा गुरुत्वाकर्षण चॅप्टर आणि त्यावरील शब्द. ही डिक्शनरी डाउनलोड करा आणि त्याचबरोबर आमचं युट्यूब चॅनल सुद्धा आहे, युट्यूब चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.